जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, पटलं तर घ्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे आरक्षणाचे धोरण, आरक्षणाचे मूळ जनक कोण आणि आरक्षण कशासाठी देण्यात आलं होतं हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आरक्षण म्हटलं की राजर्षी शाहू महाराज यांचा विषय समोर येतो. कशा पद्धतीने राजर्षी शाहू महाराजांनी इंग्लंडमध्ये गेल्यानंतरनं तिथलच्या समाजाला पाहिल्याच्या नंतरनं माझा समाज, माझ्या देशामधील काही घटक अशा दुर्मिळ बाजूनी जगत आहेत, त्यांचं शिक्षण, त्यांचं आरोग्य, त्यांची खाण्याची व्यवस्था, त्यांची राहण्याची व्यवस्था ही खूप वाईट परिस्थिती झालेली होती. त्या पद्धतीने त्यांनी ज्यावेळेस इंग्लंडमध्ये गेले त्यावेळेस ते बघितल्याच्या नंतरनं त्यांना खरंच की आपला समाज कुठंतरी पुढे आणण्याचं काम करायचं आहे या दिशेने त्यांनी वाटचाल केली. वीस जून एकोणीसशे दोन रोजी सातवे एडवर्ड यांच्या इंग्लंडमध्ये राज्यारोहण समारंभ साजरा होणार होता. त्यानिमित्ताने भारतातील सर्व संस्थांकित निमंत्रित केले होते. त्यांना समारंभासाठी छत्रपती शाहू महाराज चौदा मे एकोणीसशे दोन रोजी लंडनला निघाले आणि दोन जून एकोणीसशे दोन रोजी लंडनला पोहोचले. दहा जून रोजी कॅम्ब्रिज विद्यापीठाकडून शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रातील कामगिरी केल्याबद्दल छत्रपती शाहू महाराजांना गौरव करून एल एल डी ही पदवी बहाल केली. बारा जूनला विचेस्टर कॉलेजच्या प्राचार्य यांनी छत्रपती शाहू महाराजांना सन्मानपूर्वक सन्मान केला. लंडनमध्ये प्र-, प्रवास करीत असताना अनेक ठिकाणी महाराजांचा सन्मान होत होता. इंग्लंडमधील प्रवासामध्ये व तेथील समानतेची राजवट पाहून छत्रपती शाहू महाराजांच्या मनावर फारच मोठा परिणाम झाला. नवे जग पाहून महाराजांची दृष्टिकोन बदलला. गरिबांची उन्नती कशी करावी याविषयी महाराजांच्या मनात जे विचार घोटाळत होते त्या विचारांना फार मोठी गती मिळाली. त्यामुळे मागासवर्गीयांचे व दलितांचे कैवारी होण्याचा निर्धार केला आणि तेथेच मूर्त स्वरूप देण्याचे ठरवले. सव्वीस जुलै एकोणीसशे दोन रोजी करवीर गॅजेटमध्ये एक अनुभूतीपूर्ण व चित्तथरारक जाहीरनामा प्रसिद्ध केला. त्यात असे म्हटले, मागासवर्गीयांची प्रगती करण्याच्या आपल्या धोरणानुसार मागासवर्गीयांनी उच्च शिक्षण घेण्यास उद्युक्त व्हावे म्हणून त्या मागासवर्गीयाला सरकारी खात्यात पूर्णपेक्षा अधिक नोकऱ्या द्याव्यात असे आपण ठरवले. तरी जाहीरनाम्याच्या दिवसापासून सरकारी खात्यात ज्या जागा रिकाम्या होत्या त्यातील पन्नास टक्के जागा मागासवर्गीय सुशिक्षित तरुणांची भरती करावी असे जाहीर केले. सर्व सरकारी कार्यालयात सर्व पदवीधारक जेथे मागासवर्गीय यापैकी पन्नास टक्के पेक्षा कमी नोकरी असतील तेथे ह्या मागासवर्गीयापैकी तरुणांची नेमणूक यापुढे करावी. या जाहीरनाम्यात समाजाला मागासवर्गीय समजण्यात यावे असे स्पष्टीकरण केले होते. भारतातील मागासवर्गीयांना आरक्षण देण्याची ही पहिली वेळच असून हा क्रांतिकारी निर्णय छत्रपती शाहू महाराजांनी घेतला होता. बहुजनांचे अग्रदूत ठरले. या पद्धतीने छत्रपती शाहू महाराजांनी बहुजनांना पुढे जाण्यासाठी, मागासलेला समाज पुढे घेऊन जाण्यासाठी आरक्षणाचं धोरण आणलं गेलं होतं आणि त्या आरक्षणाच्या धोर धोरणाला कायदेशीर स्वरूप देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं. तर महात्मा ज्योतिबा फुले यांचेही त्यामध्ये खूप मोठे योगदान आहे. मग कशा पद्धतीने महापुरुष एक दुसऱ्याच्या समाजाला मोठं करण्याचा प्रयत्न करत होते आणि आज काही राजकीय शंड अशा पद्धतीने आरक्षणाचा मूळ हेतू सोडून त्याला दुसरीकडे भरकटत आहेत, जातीयता द्वेष निर्माण करत आहेत. हे थांबलं गेलं पाहिजे आणि खरा विचार केला पाहिजे की कुठल्या तरी समाजाला जर पुढं आणायचं असेल, आपल्या बरोबरीला आणायचं असेल तर आरक्षण हे काळाची गरज आहे, ते दिलं गेलं पाहिजे आणि याच्यावर सर्वसामान्य जनतेने विचार केला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.